नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉग मध्ये सहर्ष स्वागत. तर इकडे बघू शकता आमचे लकुशेट कसे झोपलेले आहेत बघा, एकदम महाराजासारखे. कुणी बसायचं नाही, सोन्याला मागं पाठवलंय त्यांनी बसायला, पण तो म्हणला की नाही मी आज सीटवरती झोपणार. आणि उशी बिशी हे बघा, हे बघा, त्याला सवय ना माझ्यापाशी झोपायची अशी, तर झोपलाय मस्त. तर चला तर मग जाऊयात पुसेगावच्या यात्रेला. आधी घरी जाऊयात, आधी घर साफ करूयात, मग चला तर मग. आता आलोय आम्ही. एवढा लकीने त्रास दिलाय ना गाडीमध्ये, एवढा त्रास दिलाय की काय बोलायलाच नको. अक्षरशः बसूनच देईना झालाय. मग काय आता एक चालला, तर त्याला पप्पा डिक्कीमध्ये शिफ्ट करतात. ते बघतोय आता मला शिफ्ट करणार आहेत ना. त्याला मागं बसायला आवडत नाही, त्याला समोर बसायचं असतं. बघायचं कसा बसलाय. इकडे बघा हा कसा बसलाय स्टेअरिंग वर. तिथून बघायचं झालं आणि तिथून उडी मारायची पण तयारी. लकू मी फक्त म्हणूनच तो होतं बघा. तर आत्ता घरी वगैरे आलो आणि आवरलं पटापटा सगळं, झाडून पुसून वगैरे घेतलं, कपडे टाकले. लकीने आज इतका त्रास दिलाय ना येताना भयंकर, काय बोलायलाच नको. आता तुम्हाला घर वगैरे दाखवतो, पुसून बिसून झालेलं आहे मस्तपैकी. इकडं बघा आमची आई कशी कामाला लागली, तिकडे डॅडी सगळे कामाला लागलेत आणि पुसून पुसून घर झालेलं आहे. लकी बघा तयार झाले, मग आजपासून तयार होऊन बसलेत. आम्हाला जायचंय पुसेगावला, ते पण सेवागिरी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, रथा रथाचं आणि महाराजांचं पण. पण कसलं काय केव्हापासून बाबू काकांना फोन करतो, ते काय येईनाच झालेत. मग काय आवरून बसलं, म्हटलं चला. शेवटी बाप्पू आलेत आपले. मग बाप्पू बसलेत आता दादांपाशी, लकूपाशी. लकूला यायचंय, रडू येतंय हो, लकूला यायचं आता, रडू येतंय. चला तर मग आता जाऊया सेवागिरी महाराजांचं दर्शन घेऊया. त्याचबरोबर तिथे आता कृषी प्रदर्शन असेल ते पण बघून येऊयात. जो भाग आहे तो पूर्ण हिरवागार आहे, कारण की इकडं भरपूर असं पाणी आहे, त्याच्यामुळे इकडं मोस्टली जे पिकं दिसतील तुम्हाला तर ते ऊस असेल, आलं असेल, बटाटा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिसणार शेतीच्या ह्याच्यातल्या. आणि खरंच इकडं आलं ना लय भारी वाटतं, असं हिरवं हिरवंगार, ती नारळाची झाडं, असं थोडासा फील आहे ना कोकणात आल्यागत होतो. पवनचक्क्या छान आहेत, त्या दाखवते तुम्हाला. ते बघू शकता छान अशा पवनचक्क्या आहेत. आणि रोड बघा किती निसर्गरम्य वातावरण आहे, हिरवंगार एकदम वातावरण. त्याला जाणारी एस टी डायरेक्ट इथून पुसेगाव मधून डायरेक्ट मोळला घरी, म्हणून दाखवली मोळची पण एस टी. पण अशी मम्मी पहिली मोळची एस टी नव्हती ना ग?
पहिल्यापासून मोळचीच.
यात्रा ही अशी गोष्ट असते की गावाकडची सगळी लोक एकत्र येतात आणि काही काही गोष्टी घेतात, म्हणजे की त्यांना ज्या ज्या गोष्टी लागणार असतात, भाजीपाला असतील, छोट्या मुलांची खेळणी असतील किंवा घरामध्ये लागणाऱ्या गोष्टी असतात आपल्या, केरसुनी असतील, सुपली असतील, लय छोट्या छोट्या अशी कप. मी सुद्धा आले ना इकडे यात्रेमध्ये, मी पण घेत असते. मम्मीला तर लय आवड आहे कप वगैरे घ्यायची. मम्मी आता आता ती आता दर्शनाला जायच्या मूड मध्ये, नाहीतर तिकडे गेलं ती मज्जा बघायची, तिला कप घ्यायचा असतो किंवा काय काय, आणि लय काय काय गोष्टी आलेल्या असतात तिथं. मोळ्याची चाललो आम्ही मंदिराकडे, म्हणजे आता सेवागिरी महाराजांचं दर्शन घेणार. तिथे जर काय सुंदरगिरी महाराज असतील तर त्यांचं पण दर्शन घेणार छानसं असं. आणि यात्रा म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. आणि मी पण आता गावाकडे जेव्हा पण येते ते खास करून यात्रेसाठी तर स्पेशली येत असते, कारण की यात्रेमध्ये अशा खूप गोष्टी असतात त्या बघायला भेटतात, ज्या आपल्याला पुण्यामध्ये वगैरे काही बघायला भेटतच नाहीत ह्या गोष्टी.
मंदिरामध्ये आलो, बघताय ना केवढी ती गर्दी. नंतर काय दर्शनाला गेलो, सेवागिरी महाराजांचं छानसं असं दर्शन झालं. मग समाधीचं दर्शन घेतलं. इतकं मन प्रसन्न झालं ना, एक पॉझिटिव्ह एनर्जी ती येतेच येते. आणि त्याचबरोबर अन्नदाता पिंपळ वृक्षाचं सुद्धा दर्शन घेतलं. अशी आख्यायिका सांगितली जाते की ह्या अन्नदाता पिंपळ वृक्षाला सेवागिरी महाराजांनी पीठ मागितलं होतं आणि ते त्यांना दिलं होतं. नंतर आपल्या इंस्टाग्रामचं आणि यूट्यूबचं कुटुंब, सगळ्यांची एकच गडबड, फोटो काढायचा आहे आणि फोटो काढायचा आहे. मग काय काढा सुरुवात केली ती म्हणजे फोटो काढायला. मग यावेळेस जबाबदारीचं काम होतं ते म्हणजे सोनू आणि पप्पा आणि आईवरती, त्यांना फोटो काढायचे होते. मग काय आजचे सगळं हे व्हिडिओचं क्रेडिट आहे ते त्यांना आहे. नक्की कमेंट त्यांच्यासाठी सुद्धा एक होऊनच जाऊ द्या. आणि सगळ्यांनी असं भरभरून प्रेम दिलं त्यासाठी धन्यवाद. आणि त्याचबरोबर ट्रस्टींनी छान असा सत्कार केला, त्यांचंही मनापासून धन्यवाद. असंच प्रेम आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहू द्यात. नंतर काय तिकडून निघालो आणि बघताय ना काही पण घ्या शंभरला. मग भरपूर अशी भांडी लागणारी वस्तू बघितली, आईने तिला काठवट बघितली, मग ती बघत होती.
तर मंदिरामध्ये मला कुठंच बोलता आलं नाही, याचं कारण म्हणजे एवढे जण भेटले की बाप रे असं झालं होतं मला की म्हणजे एक क्षण सुद्धा कुठे सुद्धा मला शूट घेता नाही आलं. पटापट पटापट शूट घेतलं, सोनूनीच घेतलंय सगळं, सोनूनी आणि आईनी. आणि खरंच खूप भारी वाटलं, तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रेम आशीर्वाद दिले आणि त्याचबरोबर छान सत्कार झाला. आपल्या भागात येऊन एवढा सुंदर सत्कार केला ना, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आई डॅडींना पण खूप प्राऊड फील झाला. आणि खरंच thank you so much. असंच प्रेम आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहू देत तुमचे.
दर्शन झाल्यानंतर आत्याच्या मुलाकडे, म्हणजे ते डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे गेलो होतो. आणि त्यांच्या ह्या ट्विन्स कन्या खरंच खूप गोड आहेत आणि मला बाय करत होत्या. नंतर घोलप बंधूंकडे गेलो, ते विचारत होते हीच ती का व्लॉगर? म्हटलं हो. त्या लहानपणापासून मी त्यांच्याकडे गोडीशेव म्हणा, चिवडा म्हणा, जिलेबी आम्ही त्यांच्याकडूनच घेतो.
बघा आम्ही सगळे गेलो होतो म्हणून सगळ्यांच्या अंगात उड्या चालल्या होत्या. चला चला पेडिग्री खायची पप्पा का. आम्ही छान अशी यात्रा फिरून आलो. आमचा लुकून होता आला, त्यामुळे मम्मी पशी थांबलाय मस्तपैकी. आणि काय आता छान अशी रात्र झालीत. इकडं आमचे बापू आलेले आहेत मस्तपैकी, शेकोटीला चालली मदत करतात ते, त्यांची चांगली मोठी मदत आहे. हाय बापू, मम्मी म्हणते लक्याला बस खाली बाबा, लगे बस बस.
बस ना खाली बाबू, खाली.
दिसतोय का काळून?
कळून माझ्या कालून माझ्या कालून
माझं गो
माझा गोलाई गोलाई बाई बाबू माझ्या बसला.
फुल धुळ गेलाय. कसं बसले हो?
बसला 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 गडी बसला आमचा गडी बसला.
छान आहे, थोडासाच वेड्यागत करतो.
थोडा.
हम्म
थोडस वेळेगत नाही करत तो.
कुत्री भुंकते ना म्हणून जात नाही तो बाहेर, त्याला घाबरत भीतोय ना.
हम्म घाबरत.
तेवढ्याने एक बरं आहे, कुत्र्यांना भेटतोय दुसऱ्या. हा बस बस, हा बस.
हम्म छान यात्रा फिरून झाली, पण आमचं काय अर्धेच झाले मंदिरच.
शेकायचं ना. चालू मोबाईल तुझा ठेव ग बाळा तिकडं, ठेव पायरीला
हम्म, मंदिरच फिरून झालं काय ग, नुसतं मंदिरच फिरून झालं. एवढं एवढे आपलं जी फॅमिली आहे ना इंस्टाग्रामची युट्यूबची, असली डेंजर गोळा झालती ना की अक्षरशः आम्हाला काहीच कळत नव्हतं की काय करावं आणि काय नको.
मम्मी इकडं बघ,
सगळे फोटो व्हिडिओ काढण्यात बिझी झाले.
इकडे बघ, दादाकडे बघ, दादाकडे बघ, लकू लकू, दादाकडे बघ, दादाकडे बघ.
लकू.
लकू बघा वर बघते. लकू लकूला अजिबात आमच्या फोटो काढायला अजिबात आवडत नाहीत. आई काय म्हणायचं तुला, किती गर्दी झाली ती आज?
हम्म. खूप गर्दी झाली होती.
लय म्हणजे लय खतरनाक गर्दी होती. त्याच्यामुळे मी कृषी प्रदर्शनाला पण गेले नाही. कृषी प्रदर्शनाला आता मी उद्या जाणार आहे सकाळ सकाळ. जरा शेकोटी दाखवते या शेकायला.
लकू वरती बस ना, वरती बस.
बापू हसा हसा बापू.
बोला. हे फेटा बेटा माहित आहे का मला कसा?
मग एक नंबर आहे.
हो मस्त आहे.
मग
मग
शेतकरी आपण,
आपण शेतकरी आहे काय?
मग
मग शेतकऱ्यांनी तसंच राहिलं पाहिजे ना.
मध्ये.
मग इकडं आई बसली, इकडं आमचे पप्पा बघा झोपा काढायला लागले तिथं, त्यांना झोप आलीत आता.
झोप आली.
आणि हा आमचा सोन्या, आणि इकडं आमची शेकोटी, आणि हे आमचं लाडाचं इची एकुलतं एक
कार्टून.
बस इथं, इथं बस, इथं बस ना बाबू, बाबू इथं बस, बाबू इथं ये.
कार्टून, आईचं लाडकं.
आईनी बर टोले देते आईचं लाडकं.